नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑफिसर्स ऑनलाईनमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती या विषयावरती अतिशय महत्त्वाचे असे मराठी व्याकरणचे काही प्रश्न पाहणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रश्नाला. काकांनी मला जत्रेतून एक चेंडू आणला आणि ताईला बाहुली आणली, या वाक्याचा प्रकार सांगा. मित्रांनो, याचा पर्याय आहेत संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, गौण वाक्य, शुद्ध वाक्य. मित्रांनो, याचं राईट आन्सर आहे संयुक्त वाक्य. कोणतं? संयुक्त वाक्य. आपण याचं स्पष्टीकरण पाहणार आहोत. समुच्चय, विकल्प, न्यूनतम, परिणाम या प्रधान वस्तुसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले वाक्य संयुक्त वाक्य असते. मित्रांनो, आपण आता दुसरा क्वेश्चन पाहणार आहोत. पुढे दिलेल्या शब्दाशी समानार्थी नसलेला शब्द निवडा. जागा. जागेचा समानार्थी शब्द आपल्याला निवडायचा आहे. तर मित्रांनो, याचे ऑप्शन आहेत ठिकाण, जाग्रत, सावध, निवांत. तर याचं उत्तर आहे मित्रांनो निवांत. निवांत हा शब्द जागा या शब्दाशी समानार्थी नाही. कशाशी समानार्थी नाही? जागा या शब्दाशी. मित्रांनो, आपण तिसरा प्रश्न पाहणार आहोत. आजी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर याचे पर्याय आहेत आजोबा, माज, आज, उद्या. तर याचं उत्तर आहे बी, जेणे की माज याचा आजी, आजी आणि माज स्पष्टीकरण आहे याचं हे. आपण चौथा क्वेश्चन पाहणार आहोत. कोणत्या समास प्रकारातील सामासिक शब्द हा क्रियाविशेषण अव्यय असतो? मित्रांनो, याचे पर्याय आहेत कर्मधारय, बहुविग्रही, अव्ययीभाव, तत्पुरुष. तर याचं उत्तर आहे अव्ययीभाव. स्पष्टीकरण पाहूया. स्थळ, काळ, रीत दर्शविणारे सामासिक शब्द. स्थळ, काळ आणि रीत दर्शविणारे सामासिक शब्द अव्ययीभाव समासाची उदाहरणे असतात. तीन शब्द मित्रांनो लक्षात ठेवा. पाचवा क्वेश्चन आहे आपला, खालील वाक्याच्या शेवटी योग्य विरामचिन्ह निवडा. केवढी शुभवार्ता आणलीस तू. तर याचे पर्याय आहेत, बघा पर्याय. याचं उत्तर आहे डी, म्हणजे उद्गारवाचक चिन्ह. दिलेले वाक्य उद्गारवाचक आहे, त्यामुळे शेवटी उदार चिन्ह पाहिजे. आपण सहावा क्वेश्चन पाहूया. आम्ही जातो आमच्या गावा हे वाक्य कोणत्या प्रकारात मोडते? केवल वाक्य, मिश्र वाक्य, प्रधान वाक्य, संयुक्त वाक्य. तर याचं राईट आन्सर आहे केवल वाक्य.
काय आहे याचं राईट आन्सर? केवल वाक्य. आपण याचं स्पष्टीकरण पाहूया. आम्ही जातो एवढेच वाक्य आहे. यामध्ये आम्ही हा उद्देश असून जातो हे विरोध विधेय आहे. त्यामुळे एकच उद्देश व एकच विधेय असणारे वाक्य केवल वाक्य असते. एकच विधेय एकच उद्देश हे असणारे वाक्य काय असते? केवल वाक्य असते. आपण सातवा क्वेश्चन पाहणार आहोत. एका हाताने टाळी वाजत नाही या वाक्यातील नाही या क्रियापदास काय म्हणतात? याचे पर्याय आहेत अनियमित क्रियापद, शक्य क्रियापद, प्रयोजक क्रियापद, सिद्ध क्रियापद. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे अनियमित क्रियापद. म्हणजेच आपण याचं स्पष्टीकरण पाहूया. ज्या क्रियापदातील धातू निश्चितपणे सांगता येत नाही त्यास अनियमित क्रियापद म्हणतात. म्हणजे बघा, निश्चितपणे काय आपल्याला सांगता येत नाही, निश्चितपणे जे आपल्याला सांगता येत नाही त्या क्रियापदास काय म्हणतात? अनियमित क्रियापद असे म्हणतात. आपण आठवा क्वेश्चन पाहणार आहोत. मी निबंध लिहितो सदर वाक्यामध्ये वर्तमान काळाचा कोणता प्रकार आहे? तर आपण याचं पर्याय आहेत साधा, अपूर्ण, पूर्ण, रीती. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे साधा. साधा काय? मी निबंध लिहितो म्हणजे साधा इथं वर्तमान काळ येतो. स्पष्टीकरण पाहूया आपण याचं. साधा वर्तमान काळ, एखादी घटना वर्तमान काळात सतत घडत असेल तर त्याला अपूर्ण वर्तमान काळ म्हणतात. जेणे की मी निबंध लिहितो हे अपूर्ण वर्तमान काळात येते. आपण नववा क्वेश्चन पाहूया. खालील वाक्यातील ठळक अक्षरातील शब्दाच्या विभक्तीचा प्रकार शोधा. त्याने हे पुस्तक लिहिले. तर आपण याचे पर्याय पाहूया. प्रथमा, तृतीया, पंचमी, षष्ठी. तर याचं उत्तर आहे तृतीया. काय आहे याचं उत्तर? तृतीया. स्पष्टीकरण पाहूया आपण. त्याने या शब्दाला तृतीयेचा प्रत्यय आहे. तृतीयेचा प्रत्यय आहे. आपण दहावा क्वेश्चन पाहूया. दिलेला म्हणीचा अर्थ निवडा. साखरेचे खाणार त्याला देव देणार. आपण याचे पर्याय पाहूया. गोड खाल्ले की देव भरपूर देतो, देवाने दिले तर गोड खावे, जो चांगली इच्छा करतो त्याला चांगला लाभ होतो, जशी इच्छा तसे फळ मिळत नाही. तर याचं उत्तर आहे जो चांगली इच्छा करतो त्याला चांगला लाभ होतो. आपण याचं स्पष्टीकरण पाहूया. साखरेचे खाणार त्याला देव देणार या म्हणीचा दुसरा अर्थ भाग्यवान माणसाला देवही अनुकूल होतो, त्याच्या मनाप्रमाणे गोष्टी होतात.
आपण आता अकरावा क्वेश्चन पाहणार आहोत. आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहेत? प्रकरण केशवसुत, केशवकुमार, गोविंदाग्रज, मर्ढेकर. तर मित्रांनो, याचं राईट आन्सर आहे केशवसुत हे आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणून ओळखले जातात. तर आपण याचं स्पष्टीकरण पाहू. केशवसुत यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणून ओळखले जातात. कोणाला? केशवसुत यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणून ओळखले जातात. मित्रांनो, आपण बारावा क्वेश्चन पाहणार आहोत. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे या वाक्यातील अलंकार ओळखा. तर याचे पर्याय आहेत अनन्वय, रूपक, उपमा, उत्प्रेक्षा. तर याचं मित्रांनो राईट आन्सर आहे उपमा. उपमा. आता स्पष्टीकरण पाहूया आपण. गत म्हणजे प्रमाणे या वाक्यामध्ये आभाळाप्रमाणे माया असा शब्दप्रयोग करण्यात आलेला आहे. बघा, गत आणि आभाळाप्रमाणे हे दोन शब्दाचा प्रयोग करण्यात आलेला आहे, त्यामुळे या वाक्याचा अलंकार कोणता आहे? तर उपमा हा अलंकार आहे. तेरावा क्वेश्चन पाहणार आहोत मित्रांनो आपण. खालीलपैकी नत्र बहुविग्रही समासाचे उदाहरण ओळखा. तर याचे पर्याय आहेत अनंत, सादर, पान सुपारी, पांडुरंग. तर याचं राईट आन्सर आहे अनंत. काय आहे? अनंत. आपण हे स्पष्टीकरण पाहूया. ज्या सामासिक शब्दाची सुरुवात अ, अन, नि, न या शब्दापासून झालेले असते आणि समास होतो. आपण चौदावा क्वेश्चन पाहणार आहोत मित्रांनो. ला, ले, ला, ल हा शब्द कोणत्या शब्द प्रकारात मोडतो? अंशाभ्यस्त, पूर्णाभ्यस्त, प्रत्ययवाचक, अनुकरणवाचक. तर मित्रांनो याचं राईट आन्सर आहे पूर्ण अभ्यास्त. काय आहे? पूर्ण अभ्यास्त. आपण याचं स्पष्टीकरण पाहूया. लाले लाल मध्ये लाल या शब्दाची पुनरुक्ती होऊन जोड शब्द तयार झालेला आहे. बघा, या लाल शब्दाची पुनरुक्ती होऊन काय शब्द तयार झालेला आहे? जोड शब्द हा तयार झालेला आहे. म्हणून याचं उत्तर काय आहे? पूर्ण अभ्यास्त. आपण पंधरावा प्रश्न पाहणार आहोत. पुढीलपैकी चुकीची जोडी कोणती? तर पर्याय आहेत तो डोंगर पुल्लिंग एकवचन एकवचन, ती नदी स्त्रीलिंग, ते ढग नपुसकलिंगी एकवचन एकवचन, ते वृक्ष स्त्रीलिंगी. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ड, ते वृक्ष स्त्रीलिंगी एकवचन. तर स्पष्टीकरण पाहूया आपण. वृक्ष हा पुल्लिंगी एकवचन आहे. बघा, वृक्ष हा पुल्लिंगी एकवचन आहे. आपण सोळावा क्वेश्चन पाहणार आहोत.
मित्रांनो, हे आपले काही पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरणाचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी या चॅनलवरती.